नमस्कार. भारतामध्ये सेंद्रिय प्रमाणीकरण संस्था किती आहेत आणि त्यांची माहिती आपल्याला कुठं उपलब्ध होईल यावर आपण चर्चा करणार आहोत. तर आता भारतामध्ये सेंद्रिय प्रमाणीकरण करणाऱ्या संस्था किंवा ज्याला आपण Organic certification bodies म्हणतो, तर जगभरामध्ये बघाल तर 500च्या वर आहेत आणि नवीन नवीन येत आहेत, त्यांना ॲक्रिडिएशन किंवा संलग्नता मिळते आणि त्याप्रमाणे प्रमाणीकरणाचं काम करतायत. आता 2-3 वर्षापूर्वी भारतामध्येच एक 28-29 प्रमाणीकरण संस्था किंवा सर्टिफिकेशन बॉडीज होतात, पण आज आपण एप्रिल 2025 मध्ये मी हा व्हिडिओ बनवतोय, तर आजच्या मितीला भारतामध्ये 41 प्रमाणीकरण संस्था आहेत. तर या संस्था काय करतात, तर तुम्ही जे काही सेंद्रिय उत्पादन करतात, तुम्ही जे काही सेंद्रिय औषधं बनवतात, ती सेंद्रिय आहेत हे तपासून तुम्हाला त्याचं प्रमाणपत्र देतात. सेंद्रिय शेती करत असाल तर तुम्हाला त्या वर्षाच्या सुरुवातीला येऊन तुम्ही काय काय पिकं लावणार आहात, ती कशी करणार आहात, तुम्ही काय वापरायचं काय नाही वापरायचं याचं एक तुम्हाला मार्गदर्शन करून एक प्रमाणपत्र देतात की तुमची शेती ही सेंद्रिय आहे. ते कसं करायचं, काय करायचं, त्याचा परिवर्तनाचा कालावधी काय असतो याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ मी ह्या चॅनलवर बनवलेले आहेत, ते तुम्ही बघू शकतात. पण आता इथे आपण संस्थांबद्दल बोलत आहोत. तर भारतामध्ये अशा 41 संस्था आहेत आणि या संस्था वेगवेगळ्या स्टँडर्ड्सला, ऑर्गॅनिक स्टँडर्ड्सला ॲक्रिडेटेड आहेत. म्हणजे काय, वेगवेगळ्या सेंद्रिय जे काही मानांकन आहेत त्या वेगळ्या मानांकनाप्रमाणे तुमचं जे सेंद्रिय शेत असेल, तुमचं सेंद्रिय उत्पादन असेल, तुमचं सेंद्रिय शेती औषध असेल, तुमचं सेंद्रिय खत असेल, याला त्या प्रमाणीकरण करू शकतात. मग ह्या संस्थांची यादी कुठे मिळेल, तर ॲपेडाची जी वेबसाईट आहे किंवा हा जो चॅनल आहे ज्याचं नाव Soil2Body आहे, Soil2Body नावाने एक वेबसाईट पण आहे. त्या वेबसाईटवर तुम्हाला रिसोर्सेस मेनूमध्ये तुम्हाला ह्या प्रमाणीकरण संस्थांची पूर्ण यादी मिळेल. त्या यादीमध्ये त्यांचे पत्ते, त्यांचे फोन नंबर, ईमेल ID आणि ते कोणाशी, कुठल्या ऑर्गॅनिक स्टँडर्डशी संलग्न आहेत, कुठल्या ऑर्गॅनिक स्टँडर्ड्सप्रमाणे ते तुमचं प्रमाणीकरण करू शकता याची संपूर्ण यादी दिलेली आहे. ती यादी वापरून किंवा ॲपेडाच्या वेबसाईट सारखीच आहे, ॲपेडाच्या वेबसाईटवरची यादी वापरून तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकतात आणि तुमचं जे काय सेंद्रिय शेत असेल, तुमचे सेंद्रिय उत्पादन असतील, तुमचे सेंद्रिय शेती औषधं असतील, ते तुम्ही त्यांच्याकडनं मानांकित करून घेऊ शकतात. आणि दरवर्षी तुम्ही त्यांच्याकडनं पुन्हा ते नूतनीकरण करायचं आहे, रिन्युअल करायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही सेंद्रिय ह्या संस्था ज्या आहेत त्यांच्याशी संपर्क करून तुमचं सेंद्रिय प्रमाणीकरण करू शकतात. कुठली संस्था निवडावी आणि प्रमाणीकरण कसं होतं, कमीत कमी खर्चामध्ये प्रमाणीकरण कसं करायचं, ते त्याचा परिवर्तनाचा कालावधी काय असतो, कुठले मानांकन असतात, ह्या सगळ्याबद्दल सविस्तर माहिती ह्या चॅनलवर उपलब्ध आहेत. आता इथे पण ह्या व्हिडिओच्या खाली पण मी तुम्हाला लिंक देईल की ज्या लिंकवर क्लिक केलं की तुम्ही डायरेक्ट ह्या प्रमाणीकरणाचं आमची जी वेबसाईट आहे Soil2Body, याच्यावरनं तुम्हाला प्रमाणीकरणा संस्थांची यादी पूर्ण डाउनलोड करता येईल, तुम्हाला बघता येईल आणि तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. सेंद्रिय प्रमाणीकरण किंवा सेंद्रिय शेती, सेंद्रिय मानांकन, सेंद्रिय बाजारपेठ याच्याबद्दल खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत ह्या चॅनलवर. तरी तुम्हाला काही प्रश्न असतील, तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही मला केव्हाही संपर्क करू शकता. सेंद्रिय शेतीतल्या अडचणींना मार्गदर्शन करण्यासाठी माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विनामूल्य उपलब्ध असेल याची मी तुम्हाला खात्री देतो. तुम्ही मला त्यासाठी कधीही संपर्क करू शकता. सेंद्रिय शेतीसाठी, सेंद्रिय क्षेत्रात व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.